जैसलमेर जिल्ह्यात वसलेलं kuldhara बाराशे एक्क्याण्णवच्या सुमारास पाली भागातून आलेल्या कधान नावाच्या व्यक्तीनं kuldhara हे गाव वसवलं. तिथे उधानसर नावाचा तलाव खोदला. जणू भगवान शंकराच्या जटेतून वाहणाऱ्या गंगेचा एक छोटा ओघळ हळुवारपणे rajasthan च्या त्या भयान वाळवंटात अवतरला. हळूहळू चौऱ्याऐंशी गावं वसली या भागात. हे लोक पाली भागातून आलेले ब्राह्मण म्हणून यांना पालीवाल म्हटलं जाऊ लागलं. कष्टाळू आणि तंत्रज्ञानात विकसित असलेल्या लोकांनी कृषी क्षेत्रात प्रचंड प्रगती केली. गाई म्हशी पालन, मातीची भांडी बनवणं अशा विविध व्यापारांमुळे हे लोक राज्यात सगळ्यात जास्त कर देत होते. मग असं काय झालं की त्या वाळवंटातही शीतलता देणारी ती मातीची घरं ओस पडली? गावातल्या लोकांना रातोरात आपली कर्मभूमी सोडून का जावं लागलं? आणि महत्वाचं म्हणजे ते सगळे गेले कुठे? कुलधरेचा जो राजा होता त्याचा मृत्यू एका युद्धात झाला. त्यानंतर त्याचा मुलगा, ज्याने त्याच्या मृत्यूच्या पश्चात राजा व्हायला हवं होतं, तो खूप लहान असल्याने त्याचे सगळे हक्क आणि कुलधरेचा राज्यकारभार त्यांच्या दिवानाकडे म्हणजे सलीम सिंग यांच्या हातात गेला. आणि इथूनच कुलधरेच्या नाशाला सुरुवात झाली. काही जण असं म्हणतात की rajasthan मध्ये पाण्याचा दुष्काळ खूप असतो, त्यामुळे तेव्हाही बराच मोठा काळ पाऊस न पडल्यामुळे लोकांना kuldhara सोडून जावं लागलं. एवढंच नाही तर काही ठिकाणी असंही सांगतात की एका भूकंपामुळे घाबरून तिथली लोक पळून गेली. पण या सगळ्याच्या पल्ल्याड एक अशी कथा सांगितली जाते ज्यामुळे कुलधरेला भुताटकीचं गाव म्हटलं जातं. ती गोष्ट आहे चौऱ्याऐंशी गावातल्या गायब झालेल्या गावकऱ्यांची आणि त्यांचा दिवाण सलीम सिंगची. सलीम सिंग हा फारच जुलमी, अय्याश आणि भ्रष्ट होता. ठरल्यापेक्षा जास्त कर वसूल करत असल्यामुळे गावकरी त्याला हैराण झाले होते. एके दिवशी नेहमीप्रमाणे कर वसुलीसाठी तो आपल्या सैन्यांसह गावागावात जात होता. तेव्हा त्याची नजर पडली पंचायतीच्या प्रमुखाच्या मुलीवर आणि तिचं सौंदर्य पाहून तो तिच्यावर भाळला आणि दुसऱ्या क्षणाला प्रमुखाकडे लग्नासाठी बोलणी करायला गेला. पण इतक्या क्रूर माणसाला आपली मुलगी द्यायला कोण होकार देईल? प्रमुखाचा नकार मिळाल्यावर सलीम सिंग भंजाळला. उद्यापर्यंत मुलीचं लग्न त्याच्याशी लावलं नाही तर कर वाढवण्याच्या धमक्या देऊ लागला. प्रमुखाने त्वरित जवळच्या चौऱ्याऐंशी गावांना बोलवलं. सगळ्या गावांची पंचायत बसली. तसं बघायला गेलं तर त्या मुलीचं लग्न सलीम सिंगशी लावून प्रसंग निभावून नेता आला असता. पण महत्वाचा प्रश्न हा होता की एवढ्या नराधमी माणसावर विश्वास ठेवावा तरी कसा? त्याच्यासोबत लग्न करून या मुलीचं आयुष्य तर बर्बाद होईलच, पण नंतर त्याला अजून कोणती तरी मुलगी आवडली आणि तेव्हाही असंच झालं तर तेव्हा काय करणार? त्याची ही मागणी पूर्ण करणं म्हणजे त्याच्या जुलमांना अजून बढावा देण्यासारखं आहे. अशा माणसाच्या राज्यात कोणत्याच घरातल्या स्त्रियांची अब्रू सुरक्षित नाही राहणार. धर्मसंकट एका गावावर होतं, पण सगळ्यांनी एका रात्रीत निर्णय घेतला. जिथे आपल्या मुली सुरक्षित नाही त्या भागाचा त्याग करायचा.
शेतात काम करणाऱ्यांनी आपलं शेत सोडलं, व्यापार करणाऱ्यांनी आपला व्यापार सोडला, जनावरं पाळणाऱ्यांनी जेवढी जनावरं बरोबर घेता आली तेवढी घेतली, बाकीची तिथेच ठेवली. म्हातारी कोतारी जी येऊ शकली त्यांना बरोबर नेलं, बाकीची तिथेच राहिली. वर्षानुवर्ष काबाड कष्ट करून मिळवलेलं ऐश्वर्य, संपत्ती, जमीन जुमला सगळ्याची राख रांगोळी झाली. कुलधारेसह आसपासच्या चौऱ्याऐंशी गावातल्या गावकऱ्यांनी एका रात्रीत गाव रिकामं केलं, ते कायमचंच. फक्त एक शाप मागे ठेवून. उभी घरदारं, उद्योग, जमीन सोडताना यातनांनी तळमळलेल्या गावकऱ्यांनी जाताना या भागात कुणीही परत वसू शकणार नाही असा शाप दिला. काही जण असं म्हणतात, जिच्या सौंदर्यामुळे एवढा मोठा प्रसंग उद्भवला ती मुलगी गाव रिकामं झाल्यावर परत कुलधरेत आली, पण मेहनतीने उभ्या केलेल्या गावाला ओसाड झालेलं बघितलं. सलीम सिंगने रागाच्या भरात जाळून टाकलेली, जमीनदोस्त केलेली घरं बघितली, मागे सुटलेल्या आपल्या गावकऱ्यांची प्रेतं बघितली आणि या सगळ्याला स्वतःला जबाबदार समजून तिने आत्महत्या केली. याच गोष्टीमुळे भारतातलं kuldhara हे आशिया खंडातल्या झपाटलेल्या ठिकाणांच्या लिस्टमध्ये दुसऱ्या क्रमांकावर येतं. आज जगभरातली लोकं हे गाव पाहायला येतात, पण संध्याकाळी सहा वाजायच्या आधी इथून निघून जावं लागतं. संध्याकाळी सहा नंतर इथे कुणालाही राहू देत नाही. तब्बल दोनशे वर्षांपेक्षा जास्त काळ हे गाव रिकामं आहे. आसपासच्या गावकऱ्यांनी, पर्यटकांनी अनुभवलेले वेगवेगळ्या अनुभवांचे किस्से मात्र इथे सांगितले जातात. संध्याकाळनंतर रात्रीच्या साम्राज्यात इथे कुणीही नसताना दूरवरून येणारा बोलण्याचा आवाज, कोणीतरी चालत आपल्याकडे येत आहे असा पायांचा आवाज, एका मुलीच्या अल्लडपणे हसण्याचा आवाज, अचानक जवळून कोणीतरी गेल्याचा भास, भांडणांचा आवाज असे विविध आणि विचित्र अनुभव किस्से इथे ऐकायला मिळतात. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी तज्ज्ञांनी आणि मीडियानेही या गावात अनेकदा पाहणी आणि तपासणी केली. काहींनी विविध आधुनिक यंत्र घेऊन या ठिकाणी खरं खोटं खंगाळलं, पण कधी कधी त्या आधुनिक तंत्रांनी कुणाची अदृश्य चाहूल असल्यासाठी होकार दिला तर कधी नकार. रात्रभर त्या उजाड पडलेल्या गावात उत्सुकता म्हणून काही जण फिरले, वावरले, हवेच्या आणि झाडांच्या पानांच्या आवाजानेही भेदरले, तर कधी कधी धीर गंभीर होऊन वाट पाहत राहिले एखाद्या अनपेक्षित घटनेची.
अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा.